अशा नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. दिवाळीची सुट्टी सुरू आहे आणि या निमित्ताने मी सहकुटुंब आली आहे डोंगरमाथा इको रिसॉर्टला. परशुराम घाटावर असलेलं हे रिसॉर्ट निसर्ग सौंदर्याने नटलेलं आहे. तर इथे आम्ही दोन दिवस राहिलो आहे, पण इथल्या पदार्थांचाही आस्वाद घेतला आहे. तर आपण हे पदार्थ बघूया.
आज आपण डोंगरमाथ्यावर पारंपरिक पद्धतीची कुळथाची उसळ करणार आहोत. आम्ही डोंगरमाथ्यावर प्रत्येक जेवणात एक तरी उसळ उसळीचा समावेश करतोच, कारण ती खायलाही चांगली आणि जरा इकडच्या पारंपरिक उसळी लोकांना कळाव्यात, त्याची चव कळावी म्हणून आम्ही प्रत्येक जेवणात एक उसळ ठेवतोच. आणि आज जी मी उसळ करणार आहे ती कुळथाची, मोड आलेल्या कुळथांची उसळ करणार आहे. ती सहजासहजी बाहेर कुठे मिळत नाही किंवा लोकांना एवढी माहिती पण नसते. चला मग बघूया आपण कशी करावी उसळ. आता मी सर्वप्रथम पहिले माझी आई जशी करायची उसळ तशी मी पारंपरिक पद्धतीने करते. Kulith हे शिजायला जरा वेळ लागतो, त्याच्यामुळे मी पहिले तेलावर ते थोडे परतून घेते आणि मग कुकरला शिजायला लावते.
हम्म.
आता ग तेल तापलंय, मी त्याच्यात हे Kulith थोडे परतवून घेते. जास्त नाही, थोडा एक दोन तीन मिनटं आपण परतून घेऊया, मग जरा हलके होतील आणि आपण कुकरला शिजवून घेऊ. Kulith भिजवून सुद्धा नुसते होऊ शकतात, पण कुळथ्याला जर कुठल्याही म्हणजे कडधान्याला मोड आले तर ते जास्त पौष्टिक, त्यामुळे मोड आलेल्याच कुळथांची उसळ तुम्ही करा.
वैशिष्ट्य म्हणजे काही पदार्थ, विशेषतः भाकरी, नॉनव्हेज असं सगळं चुलीवरती केलं जातं. त्याच्यामुळे पदार्थाची चव अगदी वेगळी आणि छान खरपूस अशी असते. तर आजची उसळही आपली चुलीवरती होते.
मगाशी जे शिजवून Kulith घेतले त्याची आता उसळ करूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मोहरी, जिरं, हिंग, हळद, लाल तिखट, खोबरं भरपूर लागतं तसं, कोथिंबीर, आमचे कोकणातले आमच्या झाडाचे कोकम आणि भरपूर प्रमाणात लसूण. त्याचा मेनली खूप जास्त चव येते. ती छान गुलाबी रंगावर परतून घ्यायची.
ओके.
तर चला आपण बघूया.
हम्म, हम्म. हो, हे छान आपण आता हे चुलीवर करतोय.
ह्याला थोडं तेल जास्त लागतं. मोहरी तडतडायला लागली आहे. आपण आता जिरं घालूया, हिंग थोडंसं जास्त, हळद. आता मी खोबरं, त्याच्याबरोबरच थोडीशी कोथिंबीर, थोडंसं हे परतवून घेते, म्हणजे उसळीला एकसंधपणा येतो. आपण जे वरनं तो नारळ घालतो त्यांनी नारळ वेगळा आणि उसळ वेगळी असं होतं. लसूण आपण आता घातली ती थोडी परतवून घेऊया. आता आपलं लसूण आणि खोबरं घालून दोन मिनटं झाली आहेत, छान खमंग परतून झालं आहे. लसणाचा वाससुद्धा खमंग येतोय.
हो.
आता मी ह्याच्यात लाल तिखट घालते, ते तुमच्या चवीनुसार. आणि एक सेकंद परतवून आता मी त्याच्यात Kulith घालीन शिजवलेले. Kulith शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे दोन तीन शिट्ट्या तुम्ही जास्त केल्यात तरी चालेल, कारण ते जर नीट शिजले नाहीत तर त्याची चव नीट येणार नाही. आता आपण मीठ घालून घेऊया आणि चवीपुरते किंवा आंबट चव ह्या को उसळीला छान लागते म्हणून कोकम, थोडा गुळाचा खडा घालूया. आता मी ह्याच्यात थोडं पाणी घालतेय आणि ही उसळ आपण पाच ते दहा मिनटं अशीच खळखळीत उकळून देऊया, चांगली उकळी येईस्तोवर. म्हणजे ह्याच्यात जे आपण नारळ, लसूण, कोकम असे जे पदार्थ घातलेत त्याचा सगळा फ्लेवर त्या उसळीला लागेल आणि उस उसळ एकदम खमंग होईल.
छान उकळी आली उसळीला, मस्त.
आता आपली उसळ छान रटरटीत शिजली आहे. त्याच्याबरोबर खाण्याकरता आपण मस्त गरमागरम तांदूळाची भाकर करूया. आमच्याकडच्या अनिता वहिनी भाकर भाकरी अतिशय सुंदर करतात.
आणि ही तांदूळाची भाकरी आता उसळीबरोबर तयार होते. केवढी मोठी भाकरी आहे.
ती बाय दुसरी आली आहे गुरु अनिता.
हा, म्हणूनच ओरडत होती. तर टाकू भाकरी?
हो, टाका. कोशिंबीर, फ्लावरची भाजी, उसळ आणि हे सार.
तर आपल्याबरोबर आहे श्रद्धा आणि श्रद्धा मगाशी उसळ इतकी छान झाली आणि ती खाऊन बघते मी नंतर.
Thank you.
पण इथे या इको रिसॉर्टमध्ये खूप छान पदार्थ श्रद्धा करत असते कायम. तर आपण तिला विचारूया की कोणते कोणते पदार्थ इथे अ, दिले जातात.
आम्ही इथे जनरली आमच्या इको फ्रेंडली थीमनुसार जे कोकणात पिकलेले जास्तीत जास्त पदार्थ आहेत ते आम्ही इथे ठेवतो.
हं, हं.
म्हणजे लोकांना, बाहेरच्या लोकांना कोकणातली खाद्यसंस्कृती कळावी ह्या उद्देशाने तस त्या प्रकारचे पदार्थ ठेवतो.
ओके. हो, हो.
जसं काही इथे पिकलेले जी काही कडधान्य उसळी असतात त्या आम्ही ठेवतो.
हं, हं. हं, हं.
वेगवेगळ्या प्रकारच्या भाकऱ्या जसं आणि नाश्त्याच्या बाबतीत बोलावं गेलं तर आंबोळी, घावणे, खमंग भाजलेली थालीपीठाची भाजण, हे थालीपीठं अशा प्रकारचे वस्तू ठेवतो खाण्यासाठी.
हं, हं. अच्छा. थालीपीठं. हं, हं. अच्छा. आणि modak वगैरे?
आणि मग गोडात म्हटलात तर आम्ही थोडी उदाहरणं द्यायला गेली तर modak, नंतर फणसाचे घारगे, हां, आणि रसातल्या शेवयासुद्धा आम्ही ठेवतो.
बरं. अच्छा. आणि
आणि जसं आणि लोकांनी काही वेगळे पदार्थ जे आम्हाला सांगितलं करून द्याल का, तर सर थोडं आधी सांगितलं तर आम्ही ते करून देतो.
हो, हो. ओके. तर तुम्ही इथे जेव्हा याल तेव्हा श्रद्धाला तुम्ही नक्की तुम्हाला काय हवं ते सांगा, ती तुमची ऑर्डर नक्की पूर्ण करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथे नक्की या आणि इथल्या निसर्गाचा नक्की आस्वाद घ्या.